म्हणून आम्ही आईसाठी इथे आलो खास समुद्रामध्ये. आई आता इथं पवणार आहे. आई जा धावत जा. ए मला कुठे भिजवता काय?
आई आणि पप्पा लहान झाले.
हो लहान झाले दोघं पण, एकमेकांना भिजवतात आणि सगळ्यांनाच भिजवतात, आम्हाला पण भिजवतात.
पाणी उडवतात आम्हाला पण भिजवतात.
मोठी लाट आली, मोठी लाट आली. इथे हाच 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 मी आला आला.
हाच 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 हा नाही आहे.
मित्रांनो हा बघा, हा आमचा रूम आहे. हा असा आमचा व्ह्यू आहे पूर्ण झाडं सगळी. हा व्ह्यू खूप छान आहे म्हणजे आमच्या व्ह्यूपेक्षा.
मित्रांनो, गेल्या व्लॉग्समध्ये आपण एक्सप्लोअर केला कोकणातील रस्ते, परशुराम मंदिर, शिवसृष्टी आणि सरदेसाईंचा वाडा. सो I hope तुम्ही आपले सगळे व्लॉग्स बघितले असतील, नसेल बघितले तर नक्की चेकआउट करा. आणि तुम्हा सर्व सबस्क्रायबर्सना जो जो लाईक करतो त्यांना सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपली व्हिडिओ आहे ती पूर्ण बघा, कारण की वॉच टाईम चांगला असेल तरच व्हिडिओ नवीन व्ह्युअर्सपर्यंत पोहोचतो. आणि जो जो नवीन व्ह्युअर बघतोय त्यांना सुद्धा रिक्वेस्ट करतो की पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की आपले व्हिडिओ खूप छान असतात, पूर्ण फॅमिली कंटेंट असतो. सो एकच रिक्वेस्ट आहे की पूर्ण बघा आणि सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. आता निघालो गणपतीपुळेला आणि गणपतीपुळेला जाता जाता पाऊस चालू झाला आणि ह्यांची मस्तीसुद्धा. बघा मित्रांनो, असले मस्त झोपलेले आहेत, एकदम गार, सगळेच झोपलेले आहेत. पाठीमागे तिघं आणि बाजूला आई स्वप्नाली मस्त झोपलेले आहेत आणि मी मस्त आजूबाजूचा नजारा एन्जॉय करतोय. सो थोड्याच वेळात पोचलो गणपतीपुळेला आणि आज शनिवार आहे तर खूप म्हणजे खूप रश आहे. तुम्ही इथे बघू शकता आजूबाजूला पूर्ण पार्किंगचे वांदे झालेले आहेत. सो आम्हाला जायला लागला जवळजवळ अर्धा किलोमीटर लांब.
तर मित्रांनो आता आम्ही थांबलेलो आहोत जेवायला, कारण की आज तुम्ही बघितलं असेल खूप म्हणजे खूप गर्दी होती आणि एवढी ट्रॅफिक होती. आम्हाला पार्किंगला लिटरली ह्या हॉटेलजवळ जागा भेटली. जवळजवळ मंदिरपासून आम्ही अर्धा किलोमीटर लांब आलो आणि जेवायचा टाईमसुद्धा झाला आहे. सो जेवून घेतो आधी, भूक लागली सगळ्यांना खूप. आणि आईने इथे पिठल्याची ऑर्डर दिली होती पण आम्ही कॅन्सल करायला लावली. <laughs> पिठला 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 दिला तुला.
झुणका झुणका.
एवढी घरी चांगला करते तर इथं काय ऑर्डर देते मला समजत नाही. घरी कर.
नाही, आई पप्पा बोलतात दाल खिचडी हा इथे.
नको आईने कालच दाल खिचडी खाल्ली ना तर नको.
कालच खाल्ली. पप्पा पावभाजी बोलत होते.
सो आम्ही ते जेवायचा टाइम झाला म्हणून ते 3-4 चालते इथे, इथे घेतील त्याला.
नाही, कशाला काय नाही.
अरे तो चालव, वन मॅन आर्मी येतो, त्याला काही गरज नाही पडली.
ना कोणा इथनं आणले ते.
पूर्ण चालवशी तो, एवढूशा रोडला चालवायला तो दमला तर बघायला नको. हा आईला अरे काय नाही एवढी, एवढा काय आईला वाटलं का दमला जगदीश का अजून गोव्याला नेशील का नाही?
नाही, हिला काय तर वाटत नाही गाडी. ही गाडी लक्झरी गाडी आहे. गोवाला घेऊन जाईल.
मग मग
हे जाहीर आधी चला गोवाला.
जेवून झाला आणि जेवल्याबरोबर आपला पाऊस चालू झाला आणि छत्र्या आणल्या 3. सो एका एका छत्रीमध्ये हे दोघंच चाललेत आणि आम्ही तिघं तिघं. आणि यांची बघा, यांची तर छोटी छत्री आहे बघा.
मी तर भिजतोय पूर्ण.
तो भिजतोय पूर्ण.
कोण भिजत नाही तुला.
काय काय
मला दिसतच नाही का?
तू सेफ आहेस, सगळे भिजतायत, डोका वाचतोय फक्त. हे बघा पूर्ण भरलाय पूर्ण. बोल आता काय बोलतेस?
चालायला सुद्धा जागा नाही, कारण की फुल सर्वीकडे गाड्याच गाड्या.
सर्व भरलाय एकदम पॅक. तर मित्रांनो आमचं दर्शन झालेलं आहे, खूप छान दर्शन झालं, पण गर्दी खूप होती खूप.
लाईन खूप जास्त होते.
हां, आणि आता तर वाढतच चाललेले आहे.
हो,
आणि समुद्र बघू शकता तुम्ही, समुद्रसुद्धा खूप खवळलेला आहे. हे बघा गर्दी बघा किती आहे. तर आता टाईम गेलेला आहे जेवायचा, नाहीतर इकडे सगळा भोजनाची व्यवस्था असते आणि इकडे खिचडी असते आणि ती खूप छान लागते.
खिचडी असते.
खिचडी आणि लोणचा असतो, पापड, खिचडी लोणचा पापड असतो आणि खूप छान लागतो ते.
लाडू सुद्धा नाही आहेत प्रसादाचे, <laughs> संपले.
हा, प्रसादाचे लाडूसुद्धा संपले, एवढीच हे आहे.
उद्या सकाळी 6 वाजता या लाडू घ्यायला.
डायरेक्ट उद्या सकाळी 6 वाजता. हां
आणि इथे काही रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत कपड्यांबद्दल सांगायला.
हां, इथे एक गोष्ट आहे, इथे काही रिस्ट्रिक्शन नाही आहेत. जसे आपल्याला गेल्या 2 जागेवर रिस्ट्रिक्शन्स आले तसे इथे रिस्ट्रिक्शन नाही. किती? चला आई जायचं आहे तुला?
काय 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 तुझे तुझे
आईला आमच्या समुद्रात पोहायचं आहे म्हणून आम्ही आईसाठी इथे आलो खास समुद्रामध्ये. आई आता इथं पोहणार आहे. आई जा, धावत जा. आई आणि स्वप्नाली दोघी जणी धावत धावत जाणार आहेत. हा हा, लाट येऊ दे लाट. आता लाट येणारच नाही. येईल येईल, व्हिडिओ साठी थांबले. आली आली, पुढे या पुढे या पुढे या पुढे आली आली बघ, आली आली आली. ए मला कुठे भिजवता तिकडे? हे पप्पा बघ मला भिजवतात, पप्पा त्यांना भिजवतात, हे मला भिजवतायत. चला अरे हे आम्हालाच भिजवतायत. मोठी लाट आली, मोठी लाट आली.
भिजायचा नाही, भिजायचा नाही, समुद्र खवललाय, समुद्र खवललाय करून.
बाबाच गेले भिजवायला.
हा, आणि हे बाप्पाच गेले भिजवायला सगळ्यांना, भिजायचं नाही, पुढे जायचं आहे असं चाललं होतं सगळ्यांचं. आणि आता हे भिजवत आहेत एकमेकाला.
आई आणि पप्पा लहान झाले.
काय हो, लहान झाले दोघं पण, एकमेकांना भिजवतात आणि सगळ्यांनाच भिजवतात, आम्हाला पण भिजवतात.
आई आणि पप्पा लहान झाले. पाणी उडवतात आम्हाला पण भिजवतात हे. कपडे भिजले पूर्ण.
चला चला.
पायावरून माती हे होतं ना, असंच उभा राहिलं तर.
हा काय करते?
हा काय कर कोण? आता आम्हाला समजलेलं आहे कोणतरी नावाचे आहे. हे बघा, असं एकटीने अख्खा एक कैरीचा हे संपवलंय वाटा. हा, आणि गप सर्वांना शेअरिंगचा वाटा वेगळा होता तो तोतापुरी आंब्याचा, आणि हा एकटीने अख्खा संपवलाय वाटा.
आम्ही सर्वांना शेअरिंग केलं.
आणि आईने त्यातल्या त्यात.
अरे
हा नाही, फणस तो दुसरा पाहिजे आपल्याला.
भेटला पण
संपवला बाबा फायनली. मजा आली.
हा तोतापुरी नव्हता.
हां, कापा काय कापा हो नाही,
जगदीश काकाला विचार.
भोपी आंबा, भोपी आंबा कुठला तरी बोलले, भोपला आंबा. अच्छा ठीक आहे, भोपला आंबा होता असा मोठाच्या मोठा.
झोपल्यासारखं.
हा, भोपल्यासारखा होता म्हणून भोपली आंबा. चला चला, ये चला, इथे गर्दी आहे जाम.
गणपतीपुळेला छान असं बाप्पाचं दर्शन झालं. मग निघालो तो पावसला जायला. सो पावसला जाताना लागतो मध्ये आरे वारे बीच. तर आरेवारे बीचचा जो व्ह्यू आहे तो बघण्यासाठी काय काय गंमत झाली आणि मजा आलेली खूप, तर पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
व्ह्यू साठी सगळा झाला. आला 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 आला. आता इथनं उतरताना
रस्ता नाही बरोबर. जगदीश काकांनी चुकीचा रस्त्याने आणला.
5 वेळा पोपट झाला वहिनी.
पाच वेळा, पाच वेळा काय व्ह्यू भेटलाच नाही,
मला वाटलं आता व्ह्यूला आता
व्ह्यू काय येत नाही बाबा.
बीचच नाही. याचा पोपट झाला आता सर्वांचा.
हा, आता इथे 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 येईल, इथे येईल.
हाच हाच हाच
हाच हाच हाच हाच हाच व्ह्यू आला आला.
हा नाही आहे. बॅनर दिसतात बीचच्या जागी.
बॅनर दिसले, बॅनर आहे बघ बीचच्या जागी बॅनर. आता येईल, आता येईल करून कधी येईल काय माहिती.
आता येईल करून करून बीचवर पोहोचू.
तू बोलते आता येईल, आता येईल.
नाही, आपण दुसऱ्या रस्त्याने आलो. आला. ए हाच आहे, हाच आहे. आता तर हाच आहे.
हा, आता हाच हाच.
थांबा थांबा, अरे थांबा,
हा कुठला?
अरे हाच.
हाच.
हा कुठला? हा हेलिपॅड आहे इथे तर.
मला वाटलं समुद्र आहे.
अरे 8 वेळा आला, 8 वेळा.
आहे, या चालवा चला जरासा तरी.
चल चालू ना, हाच आहे, हाच आहे, हा टर्न पाहिजे फक्त.
टर्न पाहिजे फक्त आम्हाला व्हिडिओ मध्ये.
येईल बघ, 8-9 वेळा पोपट झाला, आता येईल 100%. हा बघ, अरे हाच हाच आहे, हा बघ, हाच आहे, हाच आहे. नाही हाच हाच व्ह्यू आहे, हाच व्ह्यू.
आता नाही पटकन.
हो, आज आज आरे वारे ना,
आज आहे.
आज सगळ्यांचे वारे उडवते.
जाम नाही, तिथे जास्त होते.
हे किती वेळा झाला टोटल? 10 वेळा टोटल पचका झाला आणि 11 वेळा मी सांगितलं म्हणून आला तेव्हा व्ह्यू. तो आहे ना असा हे आहे खोदलेला आहे आणि तिथना मग व्ह्यू येतो तो. घे बाबा, दोन्ही व्ह्यू घेतले.
वाट बघत होतो. सगळं चुकीचे. हा व्ह्यू होता परफेक्ट.
हा घे दोन्ही, दोन 10 वेळा 11-12 वेळा पोपट झाला, पण दोन्ही व्ह्यू घेतले परफेक्ट.
कोणाला माहितीच नाही व्ह्यू कुठला आहे, तर परत पुढे एक भेटेल व्ह्यू पप्पा.
इथे व्ह्यूजच व्ह्यूज आहेत. नाही इथे व्ह्यूजच व्ह्यू आहेत, जिथे बघा तिथे व्ह्यू आहेत. आगे हा पण व्ह्यू.
हे बघ, हे बघ, हे बघ झिप लाईन,
नाही, ही वाली खतरनाक वाली झिपलाईन आहे. ती केरलाची पण नव्हती एवढी, ती काहीतरीच मोठी आहे.
ही मोठी झिप लाईन एकदम
म्हणजे मजा येईल जाम.
मजा येईल तिथून डायरेक्ट इथपर्यंत. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहोत पावसला, स्वामी स्वरूपानंद यांचा मठ आहे तिकडे. पण त्याच्या आधी आता मी रूम बघतो इकडे. आधी रूमची सोय करू, त्यानंतर संध्याकाळची आरती असेल तर आरतीला वगैरे जेवण वगैरे काय असेल तर सगळं मठामध्ये आम्ही जाणार आहोत, तर तुम्हाला सगळं दाखवीन. आणि इथूनच बीच आहे, बघूया आज झाला प्लॅन तर बीचवर जाणार, तर उद्या सकाळी जाणार आहोत. सो आधी रूमचा बघून घेतो, कारण की राहण्याची सोय पहिले केलेली चांगली. पावसमध्ये आता सगळीकडे रूम शोधल्या, पण मोस्टली सगळीकडे एकच रूम अवेलेबल होती, आम्हाला हवे होता 2 रूम. सो जस्ट आम्ही मठाच्या बाजूलाच रूम आहे इकडे आणि स्वानंद लॉज म्हणून आहे, इकडे आम्ही घेतलेले रूम. तुम्हाला आता रूमसुद्धा दाखवतो, खूप छान रूम्स आहेत. आम्ही जस्ट बघितलं आणि कन्फर्म केलेलं आहे रूम. सो तुम्हाला दाखवतो. चला
आमचा माणूस
चला बघा कसा सुजित मदत करतोय.
चला बंगला घेते आता इथे.
चला.
ते हरण जाम बघितलाय.
चला रे चल, हा बघ हा बघ, चला चला.
फाटली त्याची आता. चपली 500 रुपये एक जोड.
अरे तो
ते साप बघून फाटली त्याची अर्धा.
मित्रांनो तुम्ही कुठेही जात असाल ना, पोरं असतील ना सोबत, तर पोरांना फक्त लगेज उचलायच्या कामासाठी आणतात. बघा कसे लगेज उचलतायत.
आपण तू पण उचलून उचलले ते दाखव.
मी छोटी बॅग उचलले बघा बारीक. आम्ही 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 लहान असताना आम्ही उचलतो, आता हे लहान आहेत पोरं तर हे उचलतात बघा कसे. चला सुजित बघा. सो मित्रांनो हा बघा, हा आमचा रूम आहे. म्हणजे आता हे बघा स्वप्नाली आरशात बघायला पण लागली.
खूप हालत झाली सगळं.
दमलो आज आम्ही, खूप काय कव्हर केला, म्हणजे खूप लवकर लवकर कव्हर झाला आणि मोस्टली सगळा काय कव्हर झाला जेवढा आमचा प्लॅनमध्ये होता तेवढा, कारण की आम्ही 2 दिवसाचाच ट्रिप अरेंज केले. सो जसा एक्सपेक्ट होता तसं झाला
आणि इथे गरम का होतोय?
होईल. आणि हे बघा, हा आमचा व्ह्यू आहे. ॲक्च्युली आमच्यापेक्षा चांगला व्ह्यू आहे ना पप्पा यांच्या रूमांना भेटलेला आहे. दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा असा आमचा व्ह्यू आहे पूर्ण इथून, पण छानच आहे व्ह्यू. आणि तुम्हाला आता त्यांची रूम दाखवतो कशी आहे. आणि हा बघा, हा आई पप्पा जगदीश काका हे इथं राहणार आहेत. हा यांचा पूर्ण असा व्ह्यू आहे. आणि यांची गॅलरीमधनं बघा कसला मस्त व्ह्यू आहे. तिकडे अशी नदी आहे आणि हा पूर्ण डोंगर आणि झाडं सगळी. हा व्ह्यू खूप छान आहे, म्हणजे आमच्या व्ह्यूपेक्षा दोन्ही पण चांगलेच आहेत. आणि इथनं मस्त आहे, समोरच अशी नदी बघायला भेटते. तुम्हाला दिसत असेल का ना माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये. हा
इथून मस्त आहे.
इथून मस्त व्ह्यू आहे.
आणि आम्हाला बाय the way इथना पण व्ह्यू बघायला भेटेल, तो जो त्यांना व्ह्यू आहे तो हा बघा. हा आत्ता बघितला आम्ही, मस्त ते बघा तिथं नदी आहे तिकडे, आणि हा तो त्यांना जो व्ह्यू आहे तो आम्हाला इकडनं पण आहे. सो आम्हाला दोन दोन व्ह्यू आहेत. तर मित्रांनो आता फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि चाललोत मठामध्ये. सो इथे आता आरती असेल.
आरती आहे 7:40ची आरती.
तर आता जगदीश काकांनी केलेलं आहे बघा पिंक, काय कोणासाठी?
साठी खास चेंज केला, फोन आलेला पिंकी द्यायचा का चेंज करा कपडे.
तर खास चेंज केलेले आहेत बघा, आता घातलेले आहेत.
दिली त्याच्या
<laughs> तर जगदीश काकांनी फुल पॅन्ट आणि फुल शर्ट घातल्याबद्दल आम्हाला पार्टी दिली आहे, चहाची पार्टी.
चहाची पार्टी.
बघा चहाची पार्टी पिंकी ताईला खुश करण्यासाठी.
पिंकी ताईला खुश करते, पिंकी ताईला.
आता पिंकी ताई व्हिडिओ बघेल तर खुश होईल का बाबा कपडे घातलेले आहेत फॉर्मल्स.
माझ्यासाठी कपडे घातलेच एक.
बाबा कपडे घातले नवऱ्याने माझ्या.
मित्रांनो जेवून वगैरे आलो आणि असाच इथे टाइमपास करत राहिलो आणि <laughs> विसरलो की vlog एंडच केला नाही. सो I hope so तुम्हाला आपला आजचा दिवस आवडला असेल. आज खूप खूप म्हणजे खूप हेक्टिक दिवस होता, दमलेलो आहे अक्षरशः. आता कधी असा बेडवरती पडलो आहे आणि आता कधी झोपेन काय समजणार नाही. सो I hope तुम्हाला पण मजा आली असेल व्लॉगमध्ये. सो नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर आणि कमेंट करून सांगा vlog कसा झाला ते. Thanks for watching, bye.